आणि आम्हाला ते सांगता आमच्या आम हातात दंडुके सरकारला पायाखाली तुडवू शकतो पण सरळ करतो अरे काय काय तुम्ही बोलताना आम्हाला हा त्यांना मला सांगायचंय धमकी मला देऊ नका शरीफ है हम हम शरीफ है हम किसी से लढते नहीं है मगर जमाना जानता है कि हम किसी के बाप को कोरते नाही ही तरी म्हणाले ते इकडे भाषण करायला आले की आम्ही त्यांच्यावर और... काय गमती गमती करता म्हणे आम्ही चप्पल मारणार आहोत त्यांना मारा दोन्ही मारा म्हणजे उपयोग होईल ना ते एक तुझ्याकडे नाही एक आमच्याकडे काय उपयोग त्याचा आणि तुम्ही आणि आमच्या या लोकांच्या हातामध्ये पायामध्ये बूट आहेत ना रे बाबा आम्ही काय एवढं नामर्द झालो का रे लढी हर दिन डरे नाही हाय हार दिन डरे नहीं है जीतेंगे एक दिन हम मरे नाही धमक्या देता जात गणना गन्ना करा ना सगळ्यांची सकरें। जात गन्ना करा महाज्योतीला इतरांना जे देतात ते महाज्योतीला देवा गन्ना करा आता फरमान निघालाय पुणे महानगरपालिकेचे काय आलो पेपरला दोन दिवसात करणार कोण म्हणतं पंधरा दिवसात करणार पंधरा दिवसामध्ये एवढं मोठं काम तुम्ही करणार आहात ओपन मध्ये असलेले समाजाचं सर्वेक्षण करणार आहात अरे मग करा ना सगळ्यांचं करा तीन महिने घ्या आणि सगळ्यांचं आमचाही करा त्यांचाही करा सगळ्यांचं करा दूध का दूध पाणी का पाणी हो कोण कितना है समज मी आहे अरे काही झालं तरी चोपन्न टक्के आम्ही आहोत आणि दलित आदिवासी हे सगळे चौऱ्याहत्तर टक्के आणि इतर जे आहेत ते सुद्धा आमच्या बरोबर हे तुम्ही विसरू नका करा आमची जाती गणना करा पण सगळेच आहेत बी जे पीचे लोक म्हणत आहेत बावनकुळे तेच आहेत शरद पवार साहेब तेच अजित दादा म्हणाले पैसा पाहिजे तेवढा देतो करा अरे सगळे तर आहेत मग करा ना जातगणना आमची ती करायची नाही फक्त एकतर्फी मराठा आयोग आपण नेमलेला आहे आता मी त्याला ओबीसी आयोग मानतच नाही आणि तुम्ही एकच काम त्यांना दिलंय की मराठा समाजाला कसं माझा विरोध नाही पण माझा विरोध एकीकडून सगळे कुणबी तुम्ही आमच्यामध्ये भरणार आणि दुसरीकडे सांगणार आम्हाला मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यायचं आहे सगळेच कुणबी सगळेच मराठा समाज कुणबी घेऊन जर आमच्यामध्ये येणार आहे म्हणजे मराठा ह्या महाराष्ट्रामध्ये औषधाला सुद्धा पुरणार नाही कारण सगळेच कुणबी सगळेच कुणबी होणार आहे मग सगळेच जर कुणबी होणार आहे तर मग तो, तो आयोग कशाला आणि मराठा समाजासाठी वेगळा कायदा करण्याची गरज काय सगळ्यांनाच पाहिजे ना कारण आता जे नवीन महात्मा गांधी जे आहे जे उपोषण करणारे ते सांगतात की आम्हाला ओबीसी मधूनच द्या अरे वा ओबीसी मधून अजिबात नाही मराठा समाजाच्या विरुद्ध नाही मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण घेता येणार नाही आणि तुम्हाला मी सांगतो फक्त या रॅलीज मध्ये नाही गावागावातून जे आहेत छोट्या मोठ्या मिरवणुका निघाल्या पाहिजे कॅन्डल मार्च निघाले पाहिजेत ओबीसी एक करण्याच्या घोषणा झाल्या पाहिजेत छोट्या मोठे जे काही नेते असतील लिडर असतील स्थानिक नेते त्यांनी भाषण केली पाहिजेत लोकांना जागा करावं लागेल जे जे कुणबी सर्टिफिकेट घेतात त्यांच्यावर नजर ठेवावी लागेल आणि जे जे कोणी खोटे असतील त्यांच्या विरुद्ध जे आहे कार्यालयावर कलेक्टर कार्यालयावर मोर्चे लावावे ला ला लागतील आणि सांगावे लागतील अरे हे कुणबी नाही हे तर बोलतेच हे तुम्हाला करावं लागेल फक्त आपण भाषण करून चालणार नाही गावागावामध्ये हा लढा तुम्हाला उभा करावा लागेल गावागावामध्ये चाललेले जे काही खोटे आणखी जे दाखले देण्याचं काम होईल किंवा गावागावामध्ये आता जे काही मराठा समाजाचं सर्वेक्षण होईल तिथे सुद्धा आपल्याला लक्ष द्यावं लागेल आणि काम बरोबर होतं की नाही हे तुम्हाला पाहावं लागेल महाराष्ट्रातील तमाम ओबीसी दलित आदिवासी समाजाच्या सगळ्या लोकांना मी आवाहन करतो आहे की जे काही ते करणार आहेत त्याच्यावर लक्ष ठेवा जे खोट्या रीतीने आतमध्ये घुसतील त्यांच्यावर आक्षेप लिहा खोटं सर्वेक्षण कोण करीत असतील तर त्याच्या विरोधात उभे राहा हे एकटा छगन भिजबळाचं पडळकरांचं शेणगेच यांचं त्यांचं हे आमचं काम नाही सगळ्यांचं काम आहे अख्ख्या राज्यभरामध्ये कुणबी समाजांसाठी सगळ्यांनी जे आहे जे ओरिजिनल कुणबी आहेत आमचे त्या सगळ्यांनी उभे राहिलं पाहिजे आणि आपल्या या आरक्षणाचा बचाव केला पाहिजे शोट एकच सांगतो तु। तुमचं रक्त तो जे आहे ना अस खबर तुम ची हिम्मत तुमचा आवाज ऐकून जे आहे ना लोग तो ले घबरले जिसमें उबाल हो जिसमे उबाल हो ऐसा खून चाहिए जीत के लिए ऐसे एक हिम्मत चाहिए आसमान भी आएगा जमीन पर ये आसमान आएगा जमीन पर बस अपने इरादों में ऐसी गुंज होनी धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय ज्योति जय क्रांति जय